तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक आणि उपमुख्यमंत्री eknath shinde आज एका कार्यक्रमामध्ये एकत्र होते आणि यावेळी अभय ओक यांनी एकनाथ शिंदेंसमोर ठाण्यातल्या समस्यांचा पाढाच वाचलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रदूषणासह अन्य महत्त्वाच्या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. ठाण्यामधली वाहत-, वाढती वाहतूक कोंडी, प्रदूषण, गायब होणारे तलाव यावर न्यायाधीश ओक यांनी शिंदेंपुढेच तक्रार केली. तर ठाण्यात न परवडणाऱ्या घरांचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. अभय ओक यांनी मांडलेल्या समस्यांची उपमुख्यमंत्री शिंदेंनी तातडीने दखल घेतली आहे आणि या समस्यांची नोंद करून घेण्याचे आदेश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
आपल्याला माहिती आहे, घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वाह-, रा-, वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली. अनेक शहरांमध्ये central park आहेत. असं एक तरी central park आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण हे पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल.
मगाशी ओक साहेबांनी अ, काही सूचना या ठिकाणी केल्या. जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं सगळे नोट करून घ्या. आणि त्यामध्ये आम्ही ओक साहेब पंचवीस एकरमध्ये central park तयार केलेला आहे. खूप चांगला central park आहे ठाण्यामध्ये. आपण एकदा कधी वेळ असेल. त्याचबरोबर एकशे पंचेचाळीस उद्यान आहे छोटी मोठी.